कालपासून आपण नेपाळमधल्या बातम्या पाहतोय की कशा प्रकारे जेन झी नेपाळमध्ये रस्त्यावर उतरलेली आहे. काल तर या जेन झीनं म्हणजे नेपाळच्या नव्या जनरेशननं पार्लमेंटवर हल्ला केला आणि तोडफोड देखील केली. काठमांडू या नेपाळच्या राजधानीमध्ये नेपाळ सरकार विरोधात लाखो लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. अगोदर नेपाळ सरकारने या आंदोलकांवर अश्रुधुराचा वापर केला, लाठीचार्ज करायचा प्रयत्न केला, पण अखेर नेपाळच्या पंतप्रधानांनी काल या आंदोलकांवर गोळी घालण्याचा आदेश दिला आणि या आंदोलकांमध्ये आतापर्यंत जवळजवळ 19 तरुणांचा मृत्यू झालाय. कितीतरी लोक हॉस्पिटलमध्ये शेवटची घटका मोजतायत, म्हणजे हा आकडा वाढू शकतो. आणि ही सगळी 15 ते 30 वयोगटातली मुलं आहेत. पण नेपाळमधली ही सगळी नवीन पिढी रस्त्यावर येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण काय आहे तुम्हाला माहिती आहे? तर ते आहे नेपाळ सरकारने 4 सप्टेंबर पासून नेपाळमध्ये Facebook, Instagram, YouTube, Snapchat, Twitter अशा कितीतरी वेबसाईट बंद करून टाकल्यात. त्याच्या विरोधात ही सगळी जेन झी रस्त्यावर उतरलेली आहे. नक्की सरकारने असं का केलं आणि ही सगळी पोरं रस्त्यावर का उतरतायत हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. नेपाळमधल्या सुप्रीम कोर्टाने काही दिवसांपूर्वी एक आदेश दिला होता. त्यानुसार नेपाळ सरकारने नेपाळमध्ये चालवण्यात जाणाऱ्या सगळ्या सोशल मीडिया वेबसाईट्सना आदेश दिला होता की त्यांनी नेपाळच्या Ministry of Communication and Information Technology या मंत्रालयाअंतर्गत आपल्या वेबसाईटची नोंदणी नेपाळमध्ये करावी, अन्यथा या वेबसाईट्सना नेपाळमध्ये चालू दिलं जाणार नाही. 28 ऑगस्टला नेपाळ सरकारने अशी ऑर्डर काढली होती आणि या सगळ्या वेबसाईट्सना रजिस्टर करण्यासाठी 7 दिवसांचा वेळ दिला होता. जी 7 दिवसांची वेळ 3 सप्टेंबर 2025च्या रात्री संपली. त्यामुळे 4 सप्टेंबरला जेव्हा नेपाळमधले लोक सकाळी जागे झाले तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांच्या मोबाईलवर WhatsApp, Facebook, Instagram, Twitter, Reddit, LinkedIn किंवा इतर अनेक वेबसाईट्स अशा एकूण 26 वेबसाईट्स आणि ॲप बंद झालेले आहेत. त्यावेळी नेपाळ सरकारने घोषित केलं की या सगळ्या साईट चुकून बंद झाल्या नसून त्या आम्हीच आजपासून बंद केलेल्या आहेत. त्यामुळे या मागच्या 4-5 दिवसांपासून नेपाळमध्ये कोणतीही सोशल मीडिया साईट चालत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की आपण कितीही सोशल मीडियाला टाळायचा प्रयत्न केला तरी आपण यूट्यूब शिवाय, व्हॉट्सॲप शिवाय राहू शकत नाही. आपला सगळ्यांचा स्क्रीन टाईम आजकाल कमीत कमी 4-5 तासांचा असतो, एकेकांचा त्याहूनही जास्त असतो. त्यात संपूर्ण देशात एकही सोशल मीडिया साईट चालत नसेल तर लोकांची अवस्था काय झाली असेल याचा विचार करा. विशेषतः जी नवीन पिढी आहे, ज्याला आपण जेन झी म्हणतो, जी 1996 पासून 2012 पर्यंत जन्मलेली आहे, या पिढीनं आपल्या जन्मापासूनच, बालपणापासूनच सोशल मीडिया पाहिलेला आहे. ती सोशल मीडियामध्येच वाढलेली आहे. त्यामुळे या पिढीसाठी विदाऊट सोशल मीडिया जगणं हे जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे काल 8 सप्टेंबर रोजी लाखो नेपाळमधले तरुण नेपाळची राजधानी काठमांडूमध्ये आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर उतरले. नेपाळमध्ये टिकटॉक चालू आहे कारण टिकटॉकने स्वतःला रजिस्टर केलेलं आहे. त्यामुळे या आंदोलनाचं लोन आणि माहिती इतर तरुणांच्या पर्यंत टिकटॉकच्याच माध्यमातून पसरली आणि या आंदोलनात सहभागी होणाऱ्या तरुणांची संख्या वाढत गेली. जसजशी संख्या वाढत गेली तस तसं या आंदोलनाला बळ येत गेलं आणि हे शांततापूर्ण असणारं सुरुवातीचं आंदोलन नंतर हिंसक होत गेलं. सुदान गुरुंग नावाचा एक 36 वर्षाचा तरुण जो हामी नेपाळ नावाची NGO चालवतो तो या आंदोलनाच्या केंद्रस्थानी आहे. नेपाळमध्ये सध्या टिकटॉक, व्हायबर, we talk यासारख्या वेबसाईट चालू आहेत, कारण त्यांनी स्वतःला रजिस्टर केलेले आहे. सुरुवातीला नेपाळच्या या सरकारला देखील या आंदोलनाची भीती वाटत नव्हती. त्यांनी सोशल मीडियाला दबाव टाकायचा प्रयत्न केला होता, कारण नेपाळमध्ये जो मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतोय, जो बेरोजगारी आहे, या सगळ्या विरोधात सोशल मीडियाला कंट्रोल करणं खूप अवघड जात होतं. सोशल मीडियाच्या माध्यमातून भविष्यात नेपाळ सरकारला त्रास होऊ नये म्हणून सोशल मीडियाच्या रजिस्ट्रेशनचा मार्ग नेपाळ सरकारने काढला. एक प्रकारे या सोशल मीडियाला मॅनेज करायचा प्रयत्न सरकार करत होतं, पण हे आंदोलन वाढत गेल्यामुळं नेपाळ सरकारची फार मोठी अडचण झालेली आहे. आतापर्यंत 19 तरुण या हल्ल्यात मृत्यू पावलेले आहेत. आंदोलकांनी नेपाळच्या माहिती प्रसारण मंत्र्यांचं घर देखील जाळून टाकलेलं आहे. अशा प्रकारे हे आंदोलन नेपाळ सरकारच्या हातात आता राहिलेलं नाही. नेपाळमध्ये हे आंदोलन चिघळण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण हे आहे की नेपाळच्या 3 कोटी लोकसंख्येपैकी 70 लाख लोक हे वेगवेगळ्या देशात काही कारणास्तव राहतात. मोस्टली यांची संख्या भारतात जास्त आहे. मग एवढ्या 70 लाख लोकांना आपल्या नेपाळमधल्या कुटुंबाशी जर संवाद साधायचा असेल, बोलायचं असेल तर सोशल मीडियाशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे हे आंदोलन चिघळणं स्वाभाविकच होतं. फक्त नेपाळ सरकारला याची कल्पना आली नाही, कारण या देशाची जवळजवळ 25% लोकसंख्या देशाबाहेर राहते. सध्या नेपाळ सरकारनं काठमांडू शहरामध्ये कर्फ्यू जाहीर केलाय, पण तरीही काठमांडूच्या आजूबाजूच्या शहरांमध्ये, नेपाळमधल्या इतर अनेक शहरांमध्ये देखील या आंदोलनाचं लोण पोहोचलेलं आहे. आतापर्यंत नेपाळचे गृहमंत्री, आरोग्यमंत्री आणि आणखी एक मंत्री अशा 3 लोकांनी आपला राजीनामा पंतप्रधान KP ओली यांच्याकडे सादर केलाय. नेपाळमध्ये जे सरकार आहे ते आघाडीचं सरकार आहे. नेपाळी काँग्रेस आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ नेपाळ या दोन पक्षांचं हे सरकार आहे. त्यांनी इतरही काही पक्ष आपल्या सोबत घेतलेले आहेत. यातला सर्वात मोठा पक्ष नेपाळी काँग्रेस असला तरी नेपाळचे पंतप्रधान ओली हे कम्युनिस्ट पार्टी ऑफ नेपाळ या पक्षाचे सदस्य आहेत. त्यामुळे ते चीनच्या थोडे जवळ आहेत. मागच्या काही दिवसापूर्वी याच ओलींनी भारताबरोबर लिपुलेख आणि कालापानी या खिंडींच्या मुद्द्यावर भारताशी वाद घालायचा प्रयत्न केला होता. ही भूमी नेपाळचीच असल्याचा दावा केला होता. सोशल मीडिया ही किती मोठी सॉफ्ट पॉवर आहे याची कल्पना तुम्हाला हे आंदोलन पाहिल्यावर लक्षात येईल की सोशल मीडियाशिवाय कोणताही देश आजकाल चालू शकणार नाही. चीनमध्ये देखील अमेरिकेच्या असणाऱ्या या सोशल मीडिया साईट्सवर बंदी आहे, पण चीननं आपली पर्यायी सोशल मीडिया स्वतःची निर्माण केलेली आहे. त्यामुळे चीनमध्ये अशा प्रकारचा उद्रेक होत नाही. चीनमध्ये यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सॲप चालत नाही, पण चीननं या तिन्हीला देखील त्यांच्या त्यांच्या देशातले पर्याय निर्माण केलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या भावनांना वाट मिळत असते. पण नेपाळकडे अशा प्रकारचा कोणताही पर्याय नसताना नेपाळनं या मोठ्या मोठ्या दिग्गज कंपन्यांच्या विरुद्ध आपला आवाज उठवायचा जो प्रयत्न केलाय ती नेपाळ सरकारची एक मोठी चूक आहे, एक मिसकॅल्क्युलेशन आहे. कारण नेपाळ हा काही इतका मोठा देश नाही की त्या देशानं सोशल मीडियावर एखाद्या साईटवर बंदी घालावी आणि त्या साईटला भीती घालायचा प्रयत्न करावा. या वेबसाईटचे करोडो युजर्स यामुळे बंद होणार नाहीत. नेपाळची लोकसंख्या 3 कोटी आहे, त्यातले 90% लोक सोशल मीडिया वापरतात. पण ही संख्या इतकी मोठी नाही की त्यामुळं गुगल किंवा मेटासारख्या कंपनीला काही फरक पडेल. फक्त 3 कोटी लोक, त्यातले 2 कोटी 70 लाख लोक जर सोशल मीडिया वापरायचं बंद करत असतील तर त्यामुळे या कंपनीला फार फरक पडणार नाही. भारतासारख्या देशाने जर अशा प्रकारची धमकी दिली तर मात्र या कंपन्यांना झुकावं लागेल, कारण एकाच वेळी 100-100 कोटी लोक गमावणे हे त्या कंपनीला शक्य होणार नाही. त्यामुळे नेपाळला आपली बार्गेनिंग पॉवर किती आहे याची कल्पना नसल्यामुळं असं झालं. काही वर्षापूर्वी भारत आणि ट्विटर यांच्यामध्ये असाच सामना झाला होता, ज्यामध्ये ट्विटरला झुकावं लागलं होतं. पण या आंदोलनाच्या निमित्ताने का होईना Gen Z रस्त्यावर उतरू शकते, आंदोलन करू शकते, आपल्या मागण्यांसाठी भांडू शकते, ही गोष्ट जगासमोर आली. आणि विशेषतः Gen Z रस्त्यावर उतरण्यासाठी सोशल मीडिया कारणीभूत ठरू शकतो ही गोष्ट देखील आतापर्यंत अनेक राष्ट्रांच्या लक्षात आली असेल. तरीही अशा प्रकारे सोशल मीडियावर बंदी घालणं योग्य आहे का? आणि नेपाळच्या या संपूर्ण आंदोलनाबद्दल, तिथल्या सरकारच्या भ्रष्टाचाराबद्दल आणि ज्या प्रकारे तडकाफडकी हा निर्णय घेतला त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.